तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगचा विषय असा की आता आम्हाला जायचं आळंदीला फिरायला. इकडे कुठे चालला? इकडे इकडे.
आज जायचंय
आणि हा मूर्खाची वाट बघत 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 कमीत कमी एक तास झाला आणि आता आला इथं. तर इकडं बघा, हे तुम्ही बघू शकता, इकडे आम्ही कात्रज चौकात आहे. इकडे कात्रज चौक आहे असा, हे कात्रज चौक, हे ब्रिजचं काम चालू आहे इकडं पिवळा, आणि कात्रज चौक आहे. आता आम्हाला जायचं आळंदीला. इथं स्वारगेटवरून बस भेटते इथं पी एम टी, इकडे पी एम टी लागते तिकडं. स्वारगेटच्या बस स्टॉपला जायचं आणि स्वारगेटच्या बस स्टॉपवरून पकडायची आपल्याला आळंदीची बस आणि तेवढून जायचं आपल्याला फिरायला. बोल ना, काय तर लाज आहे का तुझ्यामुळे? हा मूर्खा, याच्यासाठी थांबलो एक घंटाभर थांबलो यासाठी.
आहे का आता?
स्वारगेटची गाडी लागली, स्वारगेटची गाडी लागली, स्वारगेटची गाडी लागली. कोणती आहे स्वारगेट? भाऊ पॅक झाली स्वारगेट. इथं आहे, इथं आहे, इथं आहे. गाडी तर फुल पॅक झाली. आता दुसऱ्या गाडीची वाट बघत बसावं लागेल इकडे कडेला.
अरे त्या गाडीत जाऊ ना, तिकडे मागे स्टॉप आहे, मागे स्टॉप आहे.
कुठं? नाही नाही, इथूनच लागते गाडी. एक आता चौक आणि इकडे इथून बघू शकता हे पूर्ण पॅक झालेली आहे गाडी. आता इथं वाट बघत बसावं लागते आपल्याला, थांबावं लागेल. इकडे बरोबर आहे इकडे. बाबू कसली फुल भरले भाई स्वारगेटची. हा ते पण स्वारगेटच आहे का? कोण म्हटलं? बघ बघ समोरून बघ, समोरून बघ, विचार त्यांना. स्वारगेट. हा तर चला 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 चला. इथं आळंदीची बस भेटलेली आहे आणि आळंदीच्या बसमध्ये पण आम्हाला इथं जागा भेटत नाही, उभा टाकून जायची पाळी आहे. इथं काही विषय नाही, तरी आपण जाऊ असं उभा टाकून. आणि आळंदीच्या बसमध्ये तुम्हाला भेटतो आळंदी
हे आम्ही करू शकतो. हा, म्हणजे आम्ही करू शकतो.
हा आम्ही करू शकतो, काही विषय नाही. पण
पुण्यात आल्यावर कधी जागा भेटूच शकत नाही, हे नियम आहे पुण्याचा.
अजिबात हा विषय नाही, असं उभा टाकून जावं लागतं.
नियम नंबर वन.
की दोन तासाचा उभाटा प्रवास करून आम्ही आळंदी या ठिकाणी आलेलो आहे. आळंदी चौकाई बस पी एम टीचं बस स्टँड आहे बघा इकडे. आता इकडून जायचं आपल्याला पाया पडायला मंदिरात. कुठं आहे माहिती आहे का?
नाही नाही, मंदिर नाही माहिती आपल्याला, आपण हुडकू शकतो गुगल मॅप.
माहिती नाही. अरे बाप, आता हुडकायचं जायचं. आणि इथं दोन तासाचा उभाटा प्रवास करून आम्ही आळंदी देवाच्या ठिकाणी पोहोचलो आहे.
आणि भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
तर चला का बघू शकता तुम्ही इकडं हे काय इकडे कसलं आहे मार्केट म्हणून आहेत कंडक्टर साहेब. तर असं आता आम्ही हुडकत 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 चाललो आता.
डॉक्टर साहेब
सापडते काय विषय नाही माहिती आहे, पण हे असं मुद्दाम करायला रे. चला तुम्हाला डायरेक्ट आता तिकडे मंदिरामध्ये गेल्यास भेटू. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. कात्रजून निघालतो आळंदीला.
रात्रीच्या पुढे माग
आणि तेही उभाटा इकडे बघाय मामा कसे मासे पकडायचे.
फायनली मंदिर परिसरात आम्ही पोहोचलेलो आहे. इकडं व्हिडिओ करायला काय परमिशन आहे का नाही काय माहीत नाही, पण व्हिडिओ तर करलेलो आम्ही. आणि इकडे बघू शकता तुम्ही,
बघता येईल पुढचं पुढे चल. <laughs>
इकडे मंदिर परिसर, इकडे बारी लागलेली आहे अशी. बाबू कुठून बारी आहे सुशांत?
तिकडून जावं लागतं.
आता दर्शन मार्ग इकडे दिसायला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ जर आपल्याला बनवून दिले तर मध्ये पण तुम्हाला दाखवतो. दर्शन बारी कोण आहे का बरं तिकडे नाही इथं आहे रे सुशांत, तिकडून नाही इकडूनच आहे.
अरे ती इकडून चल. हॅलो, जवळ पडते इथून रे.
अरे दर्शन बारी इकडूनच आहे ना पण.
हॅलो, हा पोहोचलोय म्हणते आता.
तर चला इकडं असं दर्शन बारी लागलेलं आहे इकडं.
हा इथं पोहोचलोय. हॅलो,
इकडं अशी दर्शनाची रांग लागलेली आहे. यो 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 चला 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 माऊली चला, माऊली चला, माऊली चला पुढं, असं म्हणत म्हणत जायचं पुढे. आता आपण फायनली सगळ्या फेऱ्या पूर्ण करून आम्ही आता श्री माऊलीच्या दर्शनासाठी जी शेवटची रांग आहे त्या ठिकाणी चाललेलो आहे. आणि आता इथं पुढं आता व्हिडिओ करायला बंदी आहे, त्यामुळं काही विषय नाही. आता व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटणार नाही. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. जुग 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 जुग. हो. तर फायनली आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहे. इकडे दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आता घरला आणि हा ब्लॉग इथं संपलेला आहे. ब्लॉग आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा सगळ्यांनी.
पेज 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 आपल्या पेजला फॉलो करा.
आणि.